Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
भिगवण ग्रामीण रुग्नालय येथे भव्य विनामूल्य आरोग्य शिबिराचे आयोजन. भिगवण परिसरातील गरजू रुग्णांना सामाजिक बांधिलकीतून मदत करण्यासाठी माननीय नामदार श्री दत्तात्रय भरणे, माजी राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांचे मार्गदर्शनाखाली शनिवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता मोफत आरोग्य आणि शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये मोफत डोळे तपासणी आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया, बी पी शुगर तपासणी, रक्त तपासणी, ई सी जी तपासणी, कान नाक घसा तपासणी, सांधेदुखी आणि हाडांचे आणि मणक्याचे विकार शस्त्रक्रिया, त्याचबरोबर आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड, आभा कार्ड आणि आधार कार्ड लिंकिंग आणि दुरुस्ती केली जाणार आहे. तरी या आरोग्य शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन राष्ट्रीय काँग्रेस पार्टी भिगवण शहर यांच्या वतीने करण्यात आले आहे. Maharashtra News Live Indapur प्रतिनिधी जुबेर शेख.
इंदापूर तालुक्याचे आरोग्यदूत आमदार आदरणीय श्री दत्तात्रय मामा भरणे यांच्या मार्गदर्शनाखाली अ, भिगवण येथे अ, ग्रामीण रुग्णालयामध्ये अ, शनिवार दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आरोग्य शिबिरामध्ये हाडांची सर्व प्रकारची तपासणी, त्याचबरोबर डोळ्यांचे विकार आणि डोळ्यांची तपासणी, त्याचबरोबर बी पी शुगर आणि ई सी जी हे सुद्धा त्या ठिकाणी केलं जाणार आहे. त्याचबरोबर पद्धतीने सर्व प्रकारच्या रक्त तपासण्या, कान नाक घसा तपासणी, अ, आभा कार्ड, अ, त्याचप्रमाणे आधार कार्ड, आधार कार्ड लिंकिंग व दुरुस्ती अशा प्रकारच्या वेगवेगळ्या योजना यामध्ये समाविष्ट आहेत. तर भिगवण आणि पंचक्रोशीतील सर्व नागरिकांना विनंती करण्यात येत आहे की या अ, योजनेचा आणि या शिबिराचा आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून लाभ घ्यावा, कारण ही योजना खूप अ, आपल्या सर्वांच्या हिताची आहे. त्यासाठी आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने रुग्णांना त्या ठिकाणी घेऊन यावं आणि रुग्णांनी त्याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.